आयुर्वेदामध्ये हेल्दी खाणे खूप महत्त्वाचे मानले आहे. आपले शरीर ॲक्टिव्ह आणि निरोगी ठेवण्यासाठी हेल्दी आहार आवश्यक असतो. पण फक्त खाद्यपदार्थ जेवणाला हेल्दी बनवत नाहीत, तर योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने खाणे हे त्या अन्नपदार्थाला हेल्दी बनवतात. जगण्यासाठी आहार खूप महत्त्वाचा आहे. संतुलित आहार आणि पौष्टिक पदार्थ खाल्ल्यानेच तुमच्या शरीराला त्याची कार्य प्रभावीपणे करण्यासाठी ऊर्जा मिळते. पण गोष्ट इथेच संपत नाही, तर सर्वात जुनी वैद्यकीय व्यवस्था आयुर्वेद हे अन्नाच्या निवडीबरोबरच खाण्याचे नियम फॉलो करण्याचा सल्ला देतं. खरंच आयुर्वेदातील शारीरिक आणि मानसिक आरोग्याला चालना देण्यासाठी पोषण ही प्राथमिक पद्धत आहे. अशा पद्धतीत आयुर्वेदिक तज्ज्ञांनी अन्नाशी संबंधित सर्वात लहान मोठ्या परिणामाबाबत काही नियम बनवले आहेत, ज्यामुळे तुमचे अन्न शरीरासाठी औषध बनू शकते. त्यापैकीच पाच नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नियम नंबर एक, भुकेपेक्षा कमी खा. अन्न चांगल्या प्रकारे शरीराला मिळावे आणि पचावे याची खात्री करण्यासाठी नेहमी आपल्या भुकेपेक्षा कमी खाणे योग्य असते. भूक लागली असेल त्याच्या फक्त सत्तर ते ऐंशी टक्केच खा. नेहमी तीस सत्तर असा नियम पालन करा. हा नियम असा सांगतो की नेहमी तुमचं पोट सत्तर टक्के भरलेलं पाहिजे आणि तीस टक्के रिकामं असावं. नियम नंबर दोन, दुपारचे जेवण हेवी करा. दुपारचे जेवण हे दिवसातील सर्वात हेवी जेवण असावे, कारण पाचक अग्नी आणि मानवी शरीर सूर्याच्या गतीचे अनुकरण करत असते. म्हणून यावेळी आपल्या शरीराला पुरेशा ऊर्जेसाठी अधिक पोषक घटकांची आवश्यकता असते. अशा परिस्थितीत दुपारी हेवी जेवण करण्याचा सल्ला आयुर्वेद देतो. नियम नंबर तीन, रात्री उशिरा जेवू नका. रात्रीचे जेवण उशिरा खाणे ही आजकाल फॅशन बनले आहे, पण असे केल्याने तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. कारण जसे जसे तुमचे शरीर रात्री विश्रांतीसाठी तयार होते तसतशी आपली पचनक्रिया मंदावते. यामुळे तुम्ही खाल्लेल्या कॅलरीज चरबीमध्ये रूपात शरीरात साठल्या जाण्याची शक्यता वाढते. त्यामुळे झोपेपूर्वी व रात्री उशिरा खाणे टाळा. झोपेच्या तीन तास आधी खाण्याचा प्रयत्न करा. नियम नंबर चार, ताजे अन्नच खा. आयुर्वेदानुसार जेवण पुन्हा गरम करणे योग्य नाही. अशा परिस्थितीत शिळे अन्न खाणे टाळा आणि जेवण पुन्हा पुन्हा गरम करणे टाळा. दिवसा तयार केलेले अन्न रात्री खाल्ले तरी चालेल, पण फ्रीजमध्ये ठेवलेले आणि पुन्हा गरम केलेले पदार्थ तुमचे आरोग्य बिघडवू शकतात.